पुन्हा एकदा स्वागत. बिग बॉसच्या घरातील स्पर्धक अभिजीत बिचुकलेंना एका प्रकरणात दिलासा तर दुसऱ्या प्रकरणात दणका मिळालाय. 2012 मधील खंडणी प्रकरणात न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे, तर 2012च्या चेक बाउन्स प्रकरणी मात्र जामीन मिळालाय. पण बिग बॉसच्या घरात पोहोचल्यानं चर्चेत आलेल्या अभिजीत बिचुकलेंचा सगळा प्रवास अचंबित करणार आहे. कवी मनाचे नेते अशी ओळख असलेल्या बिचुकले एक सफाई कामगार ते बिग बॉसच्या घरातील स्पर्धक कसे बनले, पाहूयात SPECIAL REPROT. अटक झाली आणि एकच खळबळ उडाली. 35,000चं चेक बाउन्स प्रकरण बिचुकलेंना भोवलं आणि बिचुकले बिग बॉसच्या घरातून थेट पोलिसांच्या कोठडीत पोहोचले. चेक बाउन्स प्रकरणी जामीन मिळाला असला तरी खंडणी प्रकरणी त्यांना कोठडी मिळाली आहे. त्यामुळे बिचुकलेंना हे राजकीय षडयंत्र वाटतंय.
काय वाटतं तुम्हाला, का तुम्हाला अटक केली?
हे राजकीय षडयंत्र आहे. माझे पाय पाय पकडले.
राजकीय षडयंत्र असल्याचं या ठिकाणी अभिजीत बिचुकले सांगतायत. नेमकं राजकीय षडयंत्र अभिजीत कोण करतंय?
नाही, ती नावं नाही मला सांगायची आता.
नगरपालिकेतला सफाई कामगार ते बिग बॉसच्या घरातला स्पर्धक हा बिचुकलेंचा प्रवास मोठा रंजक आहे. अभिजीत बिचुकले हे नाव महाराष्ट्राला पहिल्यांदा कळलं ते खासदार उदयनराजे भोसले यांच्यामुळे.
मी फक्त घाबरतो एकालाच, एबीला, अभिजित बिचुकले. काय करेल नाद नाही.
भल्या भल्यांना अंगावर घेणारे छत्रपती उदयनराजे भोसले ज्याला घाबरतात ते अभिजीत बिचुकले नेमके कोण हा प्रश्न उभ्या महाराष्ट्राला पडला. अवघ्या सातारा मुलखात कवी मनाचे नेते अशी ओळख असलेले अभिजीत बिचुकलेंची उदयनराजेंना भीती वाटण्याचं कारण म्हणजे त्यांनी भल्या भल्यांना दिलेलं आव्हान. लोकशाहीतली अशी कुठलीच निवडणूक नसेल जी बिचुकलेंनी लढवली नसेल. अगदी नगरसेवक पदापासून ते राष्ट्रपती पदापर्यंत त्यांनी फॉर्म भरले. प्रसंगी मोदींनाही साकडं घातलं.
संविधानाच्या अनुषंगानं मला असं वाटतं की मी सर्वसामान्य आहे, मी स्वतः गीतकार आहे, मी कवी आहे, मी गायक आहे. त्यानंतर माझं शिक्षणही चांगलं आहे. मी MA English केलेलं आहे. माझा लॉसुद्धा अर्धवट असा झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये मोदी साहेबांनी आणि त्यांच्या संपूर्ण मित्रपरिवार आणि सरकारनं जर मनावर घेतलं तर मी राष्ट्रपती होऊ शकतो. हे सर्वस्वी त्यांच्या हातामध्ये आहे आणि माझं स्वप्न आहे ते.
बिचुकलेंना निवडणुकीत यश आलं नाही हा भाग वेगळा, पण हा पठ्ठ्या कधी मागे हटला नाही. आगामी विधानसभा निवडणूक जिंकण्याचा त्यांनी व्यक्त केलेला निर्धार आणि लोकसभेत उदयनराजेंना दिलेलं आव्हान कायम चर्चेत राहिलं.
2004 सालापासून आमच्या साताऱ्यामध्ये लोकसभा, विधानसभा आणि तेही मातब्बर नेते, मातब्बर महाराष्ट्राचे राजे उदयनराजेंच्या विरोधात जाणारा पहिला माणूस मी आहे.
तिच्या विना मला आता करमत नाय, कोणीतरी सांगा मी करू तरी काय, मी तिच्यावरी प्रेम करीतो तरी बोलायलाही मी भीतो.
बिचुकले फक्त निवडणुका लढवत नाहीत, तर त्यांनी गायनात सुद्धा हात मारून पाहिलाय. त्यांच्या स्वतःवरच्या अल्बमनं तर अवघ्या सातारा मुलखात धुमाकूळ घातला. तेव्हा सर्व क्षेत्रात नशीब आजमावून पाहणाऱ्या या कलंदर व्यक्तिमत्वाला न्यूज 18 लोकमतनं पहिल्यांदा maharashtra समोर आणलं.
दिल तुम पे मर मिटने की अब कर रहा कोशिश, जादू चलाए पागल बनाए, ऐसी है आपकी कशिश. इस जहां से उस जहां तक सिर्फ है तू ही तू, तेरी बातें तेरी यादें बस तेरी आरज़ू.
त्यातून ते बिग बॉसच्या घरात आणि नंतर महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचले. पण आधी बिग बॉस मधला वाद आणि आता पूर्वाश्रमीच्या कारनाम्यांनी बिचुकले माध्यमांची हेडलाईन बनलेत. तुषार तपासे आणि अक्षय कुडकेलवारसह bureau report, news 18 Lokmat, Satara. स्वागत. भारताकडून पराभूत झाल्यामुळे पाकिस्तानी टीमला पाकिस्तानी चाहत्यांच्या रोषाला सामोरं जावं लागतंय. स्टेडियम तसंच मॉलमध्ये पाकिस्तानचा कॅप्टन सरफराजवर चाहत्यांनी आक्षेपार्ह अशी शेरेबाजी केली आहे.
पाकिस्तानच्या कॅप्टनवर चाहते संतापले.
सरफराज मोटा, सरफराज, सरफराज मोटा,
पाकिस्तानी चाहत्यांकडून सरफराजची खिल्ली.
भाई भाई, आप सुअर जैसे मोटे क्यों हुए हैं?
विश्वचषक सामन्यात भारताकडून दारुण पराभव झाल्यानंतर पाकिस्तानचा कॅप्टन सरफराजला पाकिस्तानी चाहत्यांच्या असंतोषाचा सामना करावा लागतोय.
सरफराज मोटा,
क्रिकेट सामन्यापूर्वी प्रॅक्टिस दरम्यान पाकिस्तानी चाहत्यांनी सरफराजला सर्वांसमोर त्याच्या फिटनेसवरून अशा प्रकारे चिडवलं.
सरफराज मोटा, सरफराज, सरफराज मोटा.
तबलीग में जा तारिक जमील के साथ इस दफा फारिग है तू।
आजा दाढ़ी रख ला एक और बड़ी
तारिक जमील को आजा, तारिक जमील को कोई इसको उठा ले, तबलीग में ले जा।
सरफराज
और दूसरा वो क्या नाम है, वो तारिक जमील को भेजो, इसको उठा ले तबलीग में सारे।
और टॉस जीत के बैटिंग क्यों जीती है?
हमारे शाहीन और फखर को छोड़ो, बाकी सारे उठा लो। ए इन्होंने इमरान खान की नहीं सुनी ना, अपने पीएम की भी नहीं सुनते, तो क्या करे यार।
केवळ मैदानच नाही तर एका मॉलमध्येही सरफराजवर एका पाकिस्तानी चाहत्यानं आक्षेपार्ह शेरेबाजी केली.
भाई भाई, आप सुअर जैसे मोटे क्यों हुए हैं? भाई भाई, आप सुअर जैसे मोटे क्यों हुए हैं?
बड़े मोटे हो, बड़ा नाम पाकिस्तान का रोशन किया आपने. सुअर जैसे मोटे हो, कम डाइट क्या करो.
भारताकडून झालेला पराभव पाकिस्तानी क्रिकेट चाहत्यांच्या चांगला जिव्हारी लागलाय. तसंच विश्वचषकाच्या सामन्यांमध्ये सुद्धा पाकिस्तानच्या टीमला फारसा प्रभाव पाडता आलेला नाहीये. 5 पैकी केवळ एक सामना पाकिस्तानला जिंकता आलाय. त्यामुळेच पाकिस्तानच्या कॅप्टनला चाहत्यांच्या रोषाला सामोरं जावं लागतंय.
सरफराज मोटा. तबलीग भेजा तारिक जमील के साथ इस दफा.
Bureau report, news18 Lokmat, Mumbai.
भाई, भाई, आप सुअर जैसे मोटे क्यों हुए हो?